कुठं तुमचे मालक टोलवाले कुठं? हे धरा असं.
गाडी आहे. कोण आहे इथं?
ते क्लीन आदमी आहे, तुमचा आदमी आहे.
हा, तुमच्या वरचे कोण आहे तिथं?
आहेत का मध्ये येत मॅनेजर?
त्यांना बोलवा बाहेर.
बोला, काय काम?
नाही नाही बोलते मी, त्यांना बोलवा बाहेर.
काम तर सांगितलं मी त्यांना, बोलतो ना.
काम आहे, अडचण आहे म्हणूनच आले ना.
काय अडचण आहे सर?
तिथे बाथरूम कुणासाठी येतं?
ती आपल्या ऑफिस ऑफिसमध्ये अजून त्याचं काम झालं नाही. आणि एक एक माझं ऐकून तर घ्या पहिलं.
हा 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 तिथं तुम्ही लिहिलंय का? तुम्ही लिहिलंय का की तिथं ते काम झालेलं नाही म्हणून? तिथं सरळ तुम्ही लिहिलंय लेडीज साठी आणि पुरुषांसाठी.
हा मॅडम, ती कंस्ट्रक्शन, हा ती कंस्ट्रक्शन दुसऱ्याला गेलेलं आहे, विकट कंस्ट्रक्शन मधून मेंटेनन्स वाला मॅनेजरला का
हा हा त्या माणसाला बोलव तुम्ही. कोण आहे तुमचा मुख्य? बोलवा त्याला. हा, आता दीडशे रुपये किती घेतले आमचे? घेतले ना तुम्ही? तुम्ही सांगितलं का की बाबा बाथरूम होईपर्यंत, संडास बाथरूम बरोबर होत तर तुम्ही टोल देऊ नका, असं लिहिलं का तुम्ही?
असं तर लिहिलेलं
मग का नाही लिहायचं ते?
ती कंस्ट्रक्शन दुसरी आहे.
बापाची काय पेंड आहे का इथं? आम्ही बा- पैसे भरायचे ना, आम्हाला हगण्या मुतण्याच्या सुद्धा सोयी नाही तर.
बाहेर या या या. आता विकट कंस्ट्रक्शन लाव फोन आपल्याला यायचं यायला
कोण आहे ते का? अरे सर, गुत्तेदारच पोसायला लागलात तुम्ही. कोणती गाडी आहे?
मोठी गाडी इकडे
नाही येऊ द्या, मेला गेलं तर तुमचा येईल ना. ते बरं तुम्ही पैसे घेण्याची सगळी सोय करायला लागलात.
तुम्ही बाबा कामाला आहे.
हा, हो मग राहू द्या, मरू द्या ना. मी मेले तर सरकार ब- हे करल. हा, ते अगोदर ते कुठे गेले ते माणूस?
मॅनेजर.
हे काढ बाबा कानातलं.
हो हो हो, ऐकते ते हो, सांगा.
ते इथं नाही ऐकायचं, तिथं चालायचं, टॉयलेट बाथरूम जवळ चालायचं. टॉयलेट बाथरूम असताना सुद्धा मला त्या झाडात जाऊन बसावं लागलं.
ऐका, टॉयलेट बाथरूम हे चालू नाही आहे त्या
हा चालू, मग टोल कसा चालू ठेवलाय
त्यासाठी तुम्ही दहा ते वीसला फोन लावा,
कुणाला? म्हणजे आम्ही ते दहा ते तुम्ही काय इथं काय भाडे बांधायचं काम करायला लागलात होय?
कंप्लेंट करा करा.
काय कंप्लेंट कर? तुम्हाला कळत नाही का? बाया माणसं त्या गाडीत असतात, लेकरा बाळा असतात आणि तिथं सरळ तिथं हाकण्या मुतण्याचे लेडीज गडीज करून ठेवले.
ऐक
पण तुम्ही लिहिलं का बाबा टोल देऊ नका तोपर्यंत?
ऐका,
आता ते दीडशे रुपये घेतले तुम्ही, ते द्या आमचे.
अलीकडे या.
हो येऊ द्या.
इकडे.
नाही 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 नाही, ते तुम्ही ते सोय करून द्यायची, नाही तर माझे ते आता दीडशे रुपये कट केले ते द्या वापस.
हो, वर या, इकडे वर या, वर या.
अजिबात हे नाही करायचं. कोण कुठे ते बार बार ते भाड्या कोण आहे ते पैसे घेतात काम करत नाही.
वर या तुम्ही बोलू का इकडे वर तर यार लाईन.
माईवर यायचं काय नाही लवकर ते ते तुमचे काम ते करून द्यायचे. तुम्हाला काय वाटतंय सगळे जातात म्हणजे सगळे जातात का?
आम्ही लेडीजला
मग तुम्ही तसं लिहायचं तिथं की तिथं लेडीजना बसून आमच्या ऑफिस मध्ये येऊन बसावं.
बोलवतो आम्ही.
तुम्ही लिहिलं का तिथं काही सूचना लिहिली का?
अहो ते मला सांगा, ते आमच्या अंडरमध्ये नाही तर मग आम्ही तिथं
मग तुमच्या अंडर काय नुसते उपटून भारीत बांधायचे का बा पैसे घेऊन?
काय झालं? कंप्लेंट
काय कंप्लेंट द्यायची तुम्हाला कळत नाही का? प्रत्येक गोष्टीत कंप्लेंटच करते तुम्ही. काम कवा करायचे पूर्ण?
अहो ते आमच्या अंडरमध्ये ते कन्स्ट्रक्शनचं काम नाही नाही ते ते कन्स्ट्रक्शनचं वेगळं ते.
मग तुमच्या अंडर काय आहे? काय अंडर आहे तुमचा? कसा कन्स्ट्रक्शनचं तुम्ही त्या सूचना लिहा. तुम्ही इथं मॅनेजर कशाला? मॅनेजरचा अर्थ कळतो का तुम्हाला?
अहो ताई, आमच्या अंडरमध्ये नाहीये.
मग तुमच्या अंडर काय आहे
आमच्या अंडरमध्ये फक्त टोल ऑपरेशन आहे, फक्त टोल वसुली आहे.
बघा. म्हणजे फक्त काढायचं, पैसेच काढा.
हा ते
ते बाथरूम अगोदर चला तुम्ही बघा. ते मग आमचे पैसे आता गाडीचं तुम्ही घेतले ते वापस द्या. चला पैसे वापस द्यायचे पहिले, पैसे वापस द्यायचे. तुम्ही काय मग कशाला हे करायचं?
ते पैसे वापस ते पैसे कॅश मध्ये घेतले
नाही कटले माझे.
ऑनलाईन घेतले
मग तुम्ही ते दहा ते कंप्लेंट करा, आम्ही पैसे रिटर्न करू.
हो रिफंड करायचे. बाबा आमचा वेळ जातो, आमच्या अडचणी वाढतात, बाया माणसात आजारी पडतील काही नुसतं उतरायचं आणि घ्यायचं.
बरोबर आहे.
चल
तुम्हाला नांदेडच्या पीएमचा नंबर देतो, त्यांना फोन लावा.
काय ना त्याचा तो बी भाड्या हप्ते घेऊन बसत असेल.
अहो ताई, ते इकडं आहे आपल्या पीएमचा, त्याच्याकडे आहे.
हा कोण आहे केलं? अरे बाबा थांब की जरा,
चल चल
इकडे इकडे वर या म्हणलं तर तुम्ही पण ऐकत नाही.
तुम्ही मारायला बसला काय मायला?
आम्ही तुम्हाला कशाला मारायला मारावं, आम्हाला काय कळलं.
चल दुसरं
असं धरलं ना हे कोण कोणात काढ जरा.
हे सगळे
मानावर जर मेला ना तुमच्या सगळ्याला इथं जिवंत मारीन मी सांगायला. तुम्ही अशा गाड्या घालायला लावतात लोकायला. अहो तिथं टॉयलेट आहे की एवढं घाण आहे, मला त्या झाडामध्ये जाऊन बसावं लागलं लगेच.
एक मिनिट ऐका,
आम्ही माझ्या समोर कंप्लेंट करा, मी पण लई वैतागलो.
तुमच्या समोर का तुम्ही करा ना.
नाही, मी आमचं नाही ना चलत, मग आम्ही तुम्हाला द्या म्हणतोय.
काय तुमचं? अहो तुमचं चालतंय काय? तुम्हाला सगळ्या पगारा फुकट येतात, पैसे फुकट येतात, सगळे येतात. तुम्हाला सोयीच्या गाड्या फुकट सोडता येतात.
अहो दिवाळी दिवाळीचं बोनस बी नाही आलं,
आणि तुमच्या पैशासाठी मी कशाला भांडू?
काहीच नाही आलं तुमच्याकडे.
हाय का नाही उघड्या जवळ नाकडं गेलं सर्व ठिवानं मेलं.
चल चल
नाही तुमचं काम मी बघितलंय.
तुम्ही एक दहा ते तीस
अहो तो मोका बघता तरी तुम्हाला माहित नाही का ही बाया एक दिवस तरी येईल नाक्यावर येईन म्हणून.
तुम्ही तिकडं कशाला गेले पुढं?
नाही नाही, तुम्ही सोशल मीडियावर
अहो आता मला काय स्वप्न पडलंय का आमच्यासाठी हाय तर म्हणून?
मध्ये आहे ना तुमच्यासाठी
आपण कुठं सांगितलंय बरं? अहो मी हाय कार्यकर्ती म्हणून मला देतात.
बोर्ड लिहिलंय की
कुठं?
अहो मी कार्यकर्ती म्हणून मला मधलं देतात आणि
हे काय बोर्ड आहे तिथं?
मी मी तुमचं
सामान्य बाया असल्यावर
नाही,
सोशल मीडियावरच बघतोय
अहो
ऐक ऐका ना,
का?
तुम्ही बघता तरी काम करीत नाही.
काय ऐका, लेडीज लोकांना फक्त मध्ये एंट्री आहे, पुरुष लोकांना नाही.
हा तसं लिहावा ना, तसं लिहा. ते बाथरूम बंद करा. आम्ही तिथं थांबलोत, माझ्या लेकी अवतार नाही तिकडे ठाणा झोडपात बसावं लागायले.
बरं, एक मी तुम्हाला एक नंबर देतो, त्या नंबरवर तुम्ही फोन करा.
नंबर घ्या, नंबर घ्या. शहाण्णव नव्वद एकोणपन्नास
हा, किती?
कोणाचं आहे?
नव्वद एकोणपन्नास.
कोणाचं आहे?
नव्वद.
काय अरे त्या बिकडचा काही
बिकडचं नको देऊ.
आता द्या बिकरचा द्या, कोण
नाही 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 मी तुम्हाला गव्हर्नमेंट ऑफिसरचा
त्यांचा काही घेणं देणं नाही. नाही नाही
हा द्या.
देतो ना.
त्यांचा काही विषय नाही इकडचा
हा, आणि त्याला कम दिली गुत्तेदारी.
नाही. त्यांच्याकडे आणखीन हँडओव्हर
अय्या सरकार तर लय बाराच आहे ना, काय सांगाव. हा,
पंच्याहत्तर पंच्याहत्तर सॉरी एक्क्याण्णव पंच्याहत्तर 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 एकाहत्तर तीस.
चुकीचं द्यायचं नाही. एक्क्याण्णव हा एकाहत्तर.
झिरो.
भोसले रोड.
भोसले का?
हा, ते एन एच आयचा माणूस आहे, नॅशनल हायवेवाला
म्हणजे
ह्या हायवेवाला माणूस आहे, इंजिनियर.
इंजिनियर आहे, नॅशनल हायवेचे इंजिनियर.
इंजिनियर आहे का?
हा.
हा
चला चला
ते बी हप्ते घेऊन बसत असं मॅडम.
नाही नाही तसं काही.
चल,
थांबा ना,
उशीर व्हायलाय.
हो द्या हो द्या.
तुम्ही इकडे या ना आता, ह्या लाईनला या ना.
नाही नाही, कशाचं लय गोड बोलतात बाबा, तुमचे काम होत.
अहो बंद लाईनला उभा राहा ना इकडं.
थांबा जरा. नाही नाही, नका नका चहा पाण्यात नाही बाबा, आम्ही चहा पाण्यातले नाहीत मग कार्यकर्ते.
चहा पाणी मागवतो, तुम्ही इकडल्या लाईनला या. अहो तुम्ही इकडं या, चालू लाईन आहे ती.
बंद करून तुला असं पंधरा वाजता उठत असं नाही झोपेतून.
चला
हॅलो, कोण आहे? मी satyabhama saundarmal बोलते, सामाजिक कार्यकर्ते. भोसले सर आहेत का? तुम्हीच बोलतात, कुठे आहेत तुम्ही? आणि तुम्ही अंबाजोगाईला काय करता? तिथं बायाच्या हागण्या मुतण्याचे वांदे व्हायले टोल नाक्यावर, फुकट पैसे आमचे वसूल करायला लागले त्या टोल नाक्यावाले. कोणता टोल आहे? सेलू आंब्याचा, सेलू आंब्याचा. हो, मॅनेजर कोण आहेत? कुठे गेले का? गेले वाटतं, पळून दे. हाय तर हाय तर. काय नाव तुमचं? आडे आडे. हो, ते आता तुम्ही काय करायचं, आमच्या टोल नाक्याचे पैसे वसूल जे केले ते गपकुमान आम्हाला पाठवायचे, आणि ते मी संध्याकाळी येऊस तर टॉयलेट बाथरूम नीट नाटके करून ठेवायचे. आणि टोल वसूल केला की इथंच मी आंदोलन करीन, मी तुम्हाला सांगायला लागले मराठी. हो, आणि अंबाजोगात बसून काम करू नका, इथं बसून काम करा. इथं काय बापाची पेंड आहे का तुमच्या आमच्या? अहो तुम्ही ड्युटी नांदेडला तर बीडचं कशाला घ्यायला लागलात? सरकारला म्हणा ना, त्या बाराच्या सरकारला तुम्ही माणसं न्यामा म्हणून. तुम्ही त्या मॅनेजरला बोला. हा, कोण आहे मॅनेजर? बोला ना, कोण आडे?
ए रोहित, रोहित कशाच
तिकडे लांब जाऊ नका, अलीकडे.
चल,
टोल बंद करणार.
काय झालं?
काय नाही, चल
टुरिस्ट गाडी सोडता येत नाही आपल्याला बाया.
हा,
चला
तुम्ही टॉयलेट बाथरूम बघा ना, चला ना तुम्ही, ते कसं आहे तुम्हाला दाखवते ना, चला तुम्ही कसं आहे तर.
चला
आणि मग तुम्हाला कळलं आम्ही काय खोटं बोलतो का तर. हा,
ए सोनू, वा सोनू,
इकडे जरा, इकडे
चला चला चल.
ए सोनू, अंदर से लाल कंप्लेंट रजिस्टर लेके आ रहे और पेन भी लेके आ उसके साथ.
इकडे या ना.
नाही नाही, आता आम्ही भानात बसून आलो, तुम्हाला दाखवतो, चला ना. तुम्हाला त्या बायाचं दिसत नाही. आ
मॅडम व्हिडिओ पहिले बोलून
काय करायचं? व्हिडिओ बघून मी तुम्हाला गिन्यान याय नाही की यायले का सांगा बरं.
<laughs>
घरात माय बहिणी असते तर विचार करावा लागत तुई. त्याचा दरवाजा आहे फुटलाय, अंधाऱ्या रात्रीत बाया जर गेली तर. आणि गड्या बायाचे टॉयलेट असे असतात काय? शेजारी शेजारी इतक्या काहीतरी अंतर ठेवावत ना.
अहो मग आता काय सांगावं, ते लई परेशान झालो होतो ते.
आ काय परेशान आहे बाप गड्याचं तुमचं कसं असतंय, कुठेही उभा राहा, तुमची सोय होती.
हे बघा, हे दाखवा,
आणि कसं बायानं जायचंय
दरवाजा तुटलेला आहे.
या आतमध्ये उभा राहा वाटतंय का तुम्हाला?
तिकडे कशाला जाऊ ते?
हो, ह्या बघा हे बाथरूम, ह्या बघा ह्या ह्या बाथरूम हे. आणि कसं बायानं जायचंय, कसं उभा राहायचंय, ह्या बघा ह्याचे भांडे बासनं कसे आडवे तिडवे, ह्या बघा आहेत का माणसं नेमलेले? या इकडं, ह्या बघा हे दरवाजा इकडे ना, ह्या सदर, ह्या बघा ह्या बाटल्या. हा कसं बसायचंय बायानं, कशा कशा बसायचं नाही का बायाच्या जातीला बेमाऱ्या व्हायच्या. हा आणि ह्या बघा हे दरवाजा वाकडा तिकडा सरळ झालाय, स्वच्छता नाही काय नाही.
हे महिला लेडीज टॉयलेट म्हणा,
आणि हे लेडीज आहे, ह्या बघा ही जागा, ह्या बघा गड्याचं आहे तसलंच, पण अंतर किती ह्या गड्याच्या आणि बायाच्या ह्याच्यामध्ये तितकंच नाही का?
इकडं पुरुष.
एखादा बायाच्या ह्याच्यात घुसायचा एखादा दारू पिऊन आलेला बाबा, हा किती अंतरावर असाव का नाही?
चला चला चला,
हा असाव का नाही मला सांगा तुम्ही.
ते कंप्लीट करा त्यांची. आणि हे
रजिस्टर कुठे आहे ते आणा रजिस्टर, फुकट पैसे. आणि संध्याकाळी लोक माझ्या टोल नाक्याचे पैसे वापस द्या. वारे वा गुत्तेदार आणि वारे वा सरकार आणि वारे वा टोल नाके,
अरे दुखेर रेगो काय बाई रो काय बाई दुखेर काय
नुसते फुकट पैसे वसूल करतात हरामखोर. तुमच्या पगारी आल्या, तुमच्या हे झाले, असेच असतील का बाथरूम? पेन कुठे आहे का पेन?
हा गाडीत आहे.
काय काय लिहायचंय,
अरे तिथे नको,
काय लिहायचंय?
काय हा गोळी खाली काय तू परवा
कालच पेपरला बातमी होती वाटतं याची टोल नाक्याची काहीतरी.
आज किती डेट येणार आहे?
काल
अं,
तारीख किती?
चोवीस माटी खान गोळी
चोवीस.
चोवीस दहा.
कर डोके सब्जी
हा.
हा तरी लगेच. हा वन.
रताव्या फोन करा ना देखो. बरं बरं. हाँ तो वो सब चालू ना वो फिर भी सर्व सर्व. हो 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 हा.
महिलांना याच्यामुळे धोका आहे बरं का. इथे अंतर क- वाढवा.
लय लोक आहे बाई.
शौचालय नवीन बांधण्यात यावे. आ
हम्म.
नवीन प्रशस्त मोठं आ
ते वॉश बेसिन आपल्याला कोणी असं वॉश बेसिन आपलं
बांधण्यात यावे. आ पाणी भरपूर असावे. वॉश बेसिन, सगळे साहित्य आ व्यवस्थित असावे.
आतून.
साफ करणारे कर्मचारी असावेत. आ
हम्म.
कामावर ठेवण्यात यावे कर्मचारी. हा कुठे गेले ते फुकट पगार?
आहे आहे कर्मचारी आहे.
कोण आहे ते कर्मचारी?
मामा,
ए, कोण आहे इकडे? तुम्हाला पगार देतात का ते? अहो, बायाच्या टॉयलेट साफ करायला गाड्याला ठेवतात का हो?
तर तसं
विषय असा आहे, हे हँडओव्हर आमच्याकडे आला नाही, आमचा माणूस आहे.
हा, तुम्ही कर्मचारी, ह्यांचा पगार झालाय का?
हा.
किती पगार आहे?
पगार काय तुमचं काय ते मला आधी सांगा.
अहो, हे बाथरूम बघा ना.
पाण्याची सोय करा म्हणून त्यांना लागेल.
बा- हे बघा, हे क- इकडे लावा, यांच्यावर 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 लावा.
बघ ते झालं. हा हा. काय करायचंय?
पाणी पाहिजे ना.
अ-
हा, पाण्याची सोय नाही तुम्हाला.
कुठं आहे पाणी? आहे का बघ.
हा, मग ते कसं करते?
कामावर ठेवण्यात यावे. तोपर्यंत कुणाकडूनही टोल वसूल करण्यात येऊ नये. एकाही
ते तरी कसे करते मग? पाणीच नाही म्हणलं.
नाही, दोष त्यांचाच नाही मामा. बायडिंग वायर आणा, बायडिंग वायरनं क्लोज मारा जरा. हम्म?
वसूल करण्यात येऊ नये आणि आमचे प- आमचा टोल व- परत करावा.
कट केलाय का? फास्टॅग झालाय का?
हो.
एक मिनिट हा. धरा असं हे.
तुमची कंटिन्यू चक्कर असते का इकडं?
मी महाराष्ट्रात देशात कुठे फिरते, मला एकेरी नागरिकत्व आहे भारतामध्ये. कुठे माझं हे ना, हे मला तुम्हाला द्यायचं का?
फाडायचंय का ते?
मला हे मला आहे.
हं.
मला भारतामध्ये एकेरीत्व नागरिक एकेरी नागरिकत्व आहे, मी कुठेही फिरू शकते. हा, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, स्वैराचार काय म्हणतात आहे ते स्वातंत्र्य आम्हाला, त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला नाही विचारू शकत तुमचं इकडे कंटिन्यू येणं असते का. मी नाही आले तरी मला जिथं समस्या दिसेल मी तिथं जाऊ शकते, येऊ शकते. कुठं ते हे इकडे ओ काका इकडे, तुम्हाला मी बोलत नाही बाबा, तुम्हाला सोडत. हा माणूस कर्मचारी या टोल नाक्यावर, इथं काही हे नाही. आता ह्यांचं म्हणणं आहे की या टोल नाक्यावर पाणी नसल्यामुळे मी स्वच्छता करू शकत नाही, परंतु यांचा पगार निघलाय का नाही आम्हाला माहित नाही, आम्ही तीही माहिती काढू. पण आता ह्यांचं म्हणणं की आम्हाला पाणीच नाही मग काय स्वच्छ करू. ह्या बघा, ह्या झाडात जाऊन बसले मी लघवीला, काय सांगावं आता. ह्या झाडा झुडपात जाऊन बसले, तिकडून शेतकरी आहेत, इकडून रस्ते आहेत. बाया माणसाचं कसं असतंय, गड्याचं काय ते हो तर टॉयलेट बाथरूम सांगायला मी तुम्हाला मराठी. गाडीचा फोटो काढून घ्या. ते भोसलेचा नंबर ते भोसले येते का इकडं?
हं. कुठं गेले?
कुठे गेले ना की आम्हाला भांडा भांडीच्याच गोष्टी आहेत. टोल तर कटलाय आणि कटलाय पंचेचाळीस रुपये जरी कटला तर ते टॉयलेट बाथरूम अक्षर झाडं झुडपा जाऊन बसावं लागतं. या जिथं जावा तिथं हे टोल नाके ना, अशा बाया गड्याचे काय तिथं पाण्याची सोय नाही, बाथरूम तर गेले पुन्हा म्हणजे आम्ही बायाला तिकडं बोलवतो.
Connected. Is connected.
या निमित्तानं तेच सांगायचं की महाराष्ट्रातले जेवढे काही टोल नाके आहेत त्या ठिकाणी जर ते व्यवस्थित चालत नसेल, रस्ते व्यवस्थित नसतील, टोल नाक्यावर टॉयलेट बाथरूम व्यवस्थित नसतील, तिथं पा पाणी नसेल, काही नसेल ना, तर तो गाड्या जाणाऱ्या गाड्यांनी तिथं टोल भरूच नाही. आणि याच्यासाठी सरकारनं काही गुन्हे दाखल करायचे असेल ते बी करावं. हो, आपलं एवढंच म्हणणं की पैसे कट घेतात ना तर त्याच्या सुविधा आपल्याला द्यावा.